महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसची गादी विभागात अंतिम लढत नांदेडचा डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे विरुद्ध पुणे जिल्ह्याचा पृथ्वीराज मोहोळ यांच्यात होणार आहे. माती विभागात सोलापूर जिल्ह्याच्या महेंद्र गायकवाड विरुद्ध परभणीच्या साकेत यादव यांच्यात सामना रंगणार आहे. या लढतींमधील विजेत्यांमध्ये महाराष्ट्र केसरी किताबासाठी आज सायंकाळी सामना होणार आहे. तो गादीवर खेळवला जाणार आहे. शिवराज की पृथ्वीराज आणि महेंद्र विरुद्ध साकेत यांच्यातील कोण महाराष्ट्र केसरीचा किताब जिंकतो हे आजच ठरणार आहे. चारही तुल्यबळ मल्ल आहेत. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेनं व अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ आणि आमदार संग्रामभैया जगताप सोशल फाउंडेशनच्या वतीनं अहिल्यानगर येथील स्वर्गीय बलभीमाण्णा जगताप क्रीडा नगरीत चार दिवसांपासून सुरू असलेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत अनेक तुल्यबळ लढती पाहावयास मिळाल्या. माती विभागातील पहिली सेमीफायनल सोलापूर जिल्ह्याचा महेंद्र गायकवाड विरुद्ध सोलापूर जिल्ह्याचाच विशाल बनकर यांच्यात शेवटपर्यंत रंगली. महेंद्रनं सुरुवातीपासून आक्रमक पावित्र्य घेत गुण मिळवलं. विशालने अनेक वेळा महेंद्रवर चाल करण्याचा प्रयत्न केला, मात्र महेंद्रने अखेर चार एक असा विशालचा पराभव करत फायनलमध्ये प्रवेश केला. दुसरी सेमीफायनल परभणीचा साकेत यादव विरुद्ध गोंदियाचा सुहास गोदे अशी रंगली. साकेतनं वर्चस्व राखत सुहासचा चार दोन असा पराभव केला. मातीतील अंतिम लढत साकेत यादव विरुद्ध महेंद्र गायकवाड याच्यात रंगणार आहे. गादी विभागातील पहिली सेमीफायनल मुंबई उपनगरचा सतपाल शिंदे आणि पुणे जिल्ह्याचा पृथ्वीराज मोहोळ यांच्यात झाली आहे. यामध्ये दहा शून्य असा पृथ्वीराजनं विजय मिळवत गादी विभागातील अंतिम सामन्यात दिमाखदार प्रवेश मिळवला. तर दुसरी सेमीफायनल नांदेडचा शिवराज राक्षे विरुद्ध अहिल्यानगरचा चेतन रेपाळे अशी रंगली आहे. शिवराजनं एकतर्फी दहा शून्य असा विजय मिळवला. शिवराजने अंतिम फेरीत प्रवेश केला. गादी विभागातील रविवारी सकाळी अंतिम लढत शिवराज राक्षे विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ यांच्यात होणार आहे.
मी सर्वांचे आभार मानतो.
कुस्ती लावण्यासाठी सुनील काका देशमुख, महाराष्ट्राचे कुस्तीगीर संघ जळगावचे, त्याचबरोबर सन्मान्य शरदजी कचरे, आंतरराष्ट्रीय आणि छत्रपती संभाजीनगर, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष एकनाथजी कडके, उपाध्यक्ष गणेशजी दांगट पाटील, नवनाथजी घुले आणि उपाध्यक्ष महाराष्ट्राचे कुस्तीगीर संघ आंतरराष्ट्रीय आणि शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त विलासभाऊ कचोरे सर आणि कार्याध्यक्ष ज्यांनी महाराष्ट्राच्या कुस्तीला एका वेगळ्या उंचीवरती नेण्यासाठी तन मन धनावर कार्य करणारे कार्याध्यक्ष संदीप बाप्पा भोंडवे, गणेशजी दांगट पाटील, बालाजी गव्हाणे, अ, अशोक पवार.
मी पहिल्यांदा विनंती करतो आपला बॉक्स घेऊन